हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, कालचा ब्लॉग जिथे स्टॉप झाला होता आज तिथूनच पुन्हा दुसरा ब्लॉग स्टार्ट झाला आहे. तर फ्रेंड्स, इथे दिवस आहे सोमवारचा आणि वेळ आहे सकाळच्या 6:30 वाजल्या आहेत. आणि इथे बघा विजांचा एकदम कडकडाहट चालू होता आणि सोबतच म्हणजे खूप वारं आणि खूप पाऊस हे सगळं चालू होतं, ज्यामुळे ना खूप भीतीच वाटत होती इथे, कारण फर्स्ट टाईम मी अशा प्रकारचा पाऊस बघितला होता एवढा भयंकर. मुंबईमध्ये ना कसं घरं एकदम चिटकून चिटकून असतात आणि ज्यामुळे ना एवढा भयंकर पाऊस बघायला भेटत नाही. पण इथे आता पूर्ण मोकळं वातावरण आहे, ज्यामुळे ना एवढ्या विजा वगैरे चमकताना दिसत होत्या आणि हे एवढं वारं वगैरे सुटलेलं ना हे असं सरळ दिसत होतं, त्यामुळे ना खूपच भीती वाटत होती. आणि तसं पण हवामान खात्याने अगोदरच अलर्ट केलं होतं की कर्जत तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडू शकतो असं अलर्ट केलं होतं आणि जे खरंच होत होतं. आणि पहाटे पहाटेच म्हणजे एवढा भयंकर पाऊस बघून ना माझी मुलंसुद्धा घाबरली होती आणि आम्ही काचसुद्धा उघडली नव्हती, खिडकीसुद्धा उघडली नव्हती, साधी असंच काच बंदच होती आणि त्यातूनच मी हा व्हिडिओ शूट केला आहे.
बरं, आबाळाला नाही पडत असला काय? आज तर काय वाजत नाही.
आणि आता तास दोन तासाच्या नंतर ना थोडासा पाऊस पण कमी झाला होता आणि विजेचा कडकडाट पण कमी झाला होता. पण इथे बघा जागोजागी झाडं पडली होती. आमच्या सोसायटीमध्येच ही दोन झाडं पडली होती. म्हणजे आमच्या बाल्कनीतून जे झाड दिसायचं ना मोठं, ते मोठं झाड पडलं आणि ते झाड त्या एका छोट्याशा झाडाच्या वरती पडलं, त्यामुळं ते सुद्धा झाड मोडलं. आणि इथे बघा रोडवरती सुद्धा मेन जो रोड आहे तिथे सुद्धा एक मोठं झाड पडलं होतं, ज्यामुळे ना जी वाहतूक आहे ती पूर्ण थांबली होती. आणि इथे बघा भरपूर लोकांनी मिळून हे झाड ना तोडून तोडून एका साईडला करून घेतलं आणि रोड जो आहे तो मोकळा केला, नाहीतर ना लोकांना कामाला जायला खूप अवघड झालं होतं ज्यामुळे. आणि इथेच एका बाजूला ना विजेचा खांबसुद्धा पडला होता या झाडासोबतच. तर अशा प्रकारची अवस्था झाली होती. खूप भयानक पाऊस होता आणि असा भयंकर पाऊस ना पहिल्यांदाच मी बघितला होता. आणि ते बघा आमच्या बाजूचं म्हणजे बाल्कनीच्या बाजूचं मोठं झाड तुटल्यामुळे ना पूर्ण जो व्ह्यू आहे बाजूच्या परिसराचा तो सगळा दिसत होता. आणि आता इथे बघा साहेबांना मी सकाळी कामाला जाऊ दिलं नव्हतं कारण की पाऊस भयंकर होता. तर आता ना साहेब हे कपड्याचं जे स्टँड आहे ते लावून घेत आहेत. कारण की ना आता ह्या स्टँडची गरज पडलीच आहे. कारण की एवढे दिवस पण मी काय म्हणत होते की आता रोज जरी पाऊस आला तरी थोडासा पाऊस यायचा संध्याकाळच्या टायमाला आणि कपडे तर दिवसभर सुकायचे, त्यामुळं ना काही प्रॉब्लेम नव्हता. पण आजचं म्हणजे हे भयंकर वातावरण बघून ना आम्ही लगेच हा निर्णय घेतला की हे कपड्याचं जे स्टँड आहे ना ते लगेच फिट करून ठेवायचं. कारण की आता पाऊस जो आहे तो एकदम म्हणजे जसं काही जुलै महिना चालू आहे असा पाऊस पडत होता. त्यामुळं आता या स्टँडची खूप गरज होती. तर आता ही बापलेक दोघंजणं हे स्टँड बसवत होते. वैभव गेला होता दुकानला आणि माझं आता मी चपात्या वगैरे बनवून घेतल्या. तर तोपर्यंत ही बापलेकानी इथे म्हणजे दिमागानं काम घेत होते ही दोघंजणं. कधी उलटं सुलटं कधी बसवत होते, कधी काय करत होते आणि स्वतःच हसत होते. तर असं चाललं होतं यांचं.
एवढे लवकर दोन्ही एकसाथ बसवायचे असतात का?
आणि इथे मी या दोघांना पण विचारलं की मी काय मदत करू का, तर हे दोघं पण म्हणतायत की हे दिमागाचं काम आहे, हे तुला नाही जमणार, त्यामुळं आमचं आम्हाला करू दे आणि तू तुझं तुझं किचन बघ, असं म्हणून यांनी मला टाळाटाळ केलं. आणि आता इथे बघा स्टँड पूर्ण तयार झालेला आहे. तर ना ह्या स्टँडमुळं ना खरंच खूप मदत होते की कपडे सुकायला ना खूप मदत होते पावसाळ्यामध्ये. नाहीतर ना कपडे सुकायचा खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे रशी जर बांधली ना घरामध्ये बेडरूममध्ये वगैरे तर तिथला फॅन जो आहे तो कंटिन्यू चालू ठेवावा लागतो. पण हे जे स्टँड आहे ना याला खाली ना चाक आहेत, त्यामुळं ना जिथला फॅन चालू असतो तिथे आम्ही याला सेट करतो. म्हणजे हॉलमधला जर फॅन चालू असेल तर हे स्टँड आम्ही हॉलमध्ये नेऊन ठेवतो, ज्यामुळे ना विजेची पण बचत होते आणि कपडे पण सुकतात. तर आता इथे पाऊस जो आहे तो पूर्णपणे बंद झाला होता. तर इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा आमच्या बेडरूमच्या बाल्कनीच्या इथला हे झाड होतं, हे पूर्ण तुटून पडलं आहे. आणि एवढं मोठं झाड तुटून पडलं आहे म्हणजे तुम्ही विचार करा की हवा किती मोठी असेल. आणि इथे बघा मोकळं मोकळं वातावरण दिसतंय आणि हे एक अर्थी मला चांगलंच वाटतंय, कारण की जेव्हा झाड होतं ना तेव्हा काहीतरी सरडा येईल, काहीतरी साप येईल, काहीतरी असं म्हणजे भीती वाटायची, ज्यामुळे ना मी बाल्कनीचा डोअर कधीच ओपन ठेवत नव्हते. पण आता हे झाड पडलं आपोआप, तसं तर झाड तोडायचं नसतं, ते अपराध असतो, पण हे आता आपोआप झाड पडलं, त्यामुळे ना थोडंसं मोकळं वातावरण वाटतंय आणि तसं तर चांगलंच वाटतंय, कारण की झाड असणं हे तर खूप गरजेचं आहे ऑक्सिजनसाठी. पण ना ते साप वगैरे यायची पण भीती वाटत होती इथे. आणि इथे बघा नवीन प्रोजेक्ट चालू झालेला आहे आमच्या बाजूलाच आणि एवढ्या पावसाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मुलं खेळत आहेत बाल्कनीमध्ये.
तर आता इथे ना संध्याकाळचा स्वयंपाक करायला मी आली होती. तर आज दिवसभर लाईट पण नव्हती, फक्त इन्व्हर्टरवरतीच फॅन वगैरे चालू होतं. अजूनसुद्धा लाईट आली नव्हती. तर आता इथे मी स्वयंपाक करायला आले तर साहेब बोलले की फक्त मसाला भात बनव, वाटाणे वगैरे टाकून, बटाटे वगैरे टाकून. तर ते फ्लॉवर वगैरे टाकणार नाही, कारण की ना आता हे आजकालचं वातावरण पण खराब आहे, ज्यामुळे ना फ्लॉवरमध्ये जास्ती प्रमाणात किडे वगैरे निघू शकतात. त्यामुळे ना फ्लॉवर वगैरे टाकणार नाही मी, फक्त मटर आणि बटाटे हे दोनच वस्तू टाकणार आहे मसाला भातमध्ये. तर इथे ना अगोदर मी हे गॅस स्टोव जो आहे तो एकदम क्लीन करून घेते, कारण माझी सवयच आहे ना कधी पण स्वयंपाक करायला स्टार्ट केला किंवा कधी अचानक असं पण गेले ना मी किचनमध्ये काही चहा बनवण्यासाठी वगैरे, तरीसुद्धा ना मी गॅस स्टोवरती असा कपडा फिरवून घेतेच, कारण की यामुळे ना स्वतःच्या मनाला एक म्हणजे हे वाटतं की स्वच्छ आहे माझं गॅस स्टोव, किचन सगळं स्वच्छ आहे असं वाटतं. आणि एक मिनिटाचं काम आहे फक्त कपडा किंवा डस्टर फिरवणे असं, आणि जे ना आपण सहज करू शकतो. तर आता इथे ना मी अगोदर चहा बनवते आणि चहा पिते आणि त्यानंतर मग मसाला भात वगैरे बनवते. तर इथे बघा मी मटर जे आहे ते भिजू घातले होते आणि व्यवस्थित असे भिजले होते. त्यानंतर इथे एका टोपामध्ये ना उद्याच्या डब्यासाठी उसळ भिजायला घातली होती. तर उसळ भिजून झाल्याच्या नंतर त्याला कपड्यामध्ये वगैरे बांधून ठेवेन. आणि इथे ना मी हे दूध ना सकाळपासून म्हणजे आज हे तिसऱ्यांदा दूध गरम केलं आहे, कारण की ना आज दिवसभर फ्रीज बंद होतं, त्यामुळं ना दूध किंवा काही दही पनीर ह्या अशा गोष्टी ना खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळं ना त्यांची व्यवस्थित काळजी घ्यावी लागते. तर आता इथे ना मी दूध तिसऱ्यांदा गरम केलं आहे आणि ज्यामुळं ना दूध फाटलं नाही किंवा काही टेन्शन नाही झालं. आणि दूध गरम होत होतं तोपर्यंत मी तिथंच उभं राहून हे मसाला भात बनवण्याची तयारी पण करत होते. आणि सहसा तर मी अशा गोष्टी ना खाली बसूनच करते, पण आता सध्या दूध गरम होत होतं आणि ते उतू जाईल, त्यामुळं मी जेवढं होतं तेवढं उभं राहून केलं. आणि त्यानंतर आता इथे हॉलमध्ये येऊन बसली आणि निवांतपणे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे ते सगळं कापत बसली होती, कारण हे सगळी कामं ना मी कधीच उभं राहून करत नाही, बसूनच करते नेहमी. आणि आम्ही जेव्हा मुंबईमध्ये राहत होतो ना तेव्हा अशा प्रकारचा कधीच एवढा भयंकर पाऊस पाहायला भेटला नव्हता, कारण की तिथे ना घरं एकदम चिटकून चिटकून असतात, त्यामुळं ना वीज चमकताना किंवा हवा जास्त सुटताना हे कधी दिसतच नाही तिथे. पण इथे ना मोकळं वातावरण होतं, त्यामुळं ना पहिल्यांदा एवढा भयंकर पाऊस पाहिला आणि थोडंसं भीती पण वाटत होती. आणि पावसाचं वातावरण असलं ते चांगलं पण वाटतं, पण विजा वगैरे चमकत असतील ना आणि वारं वगैरे जास्ती सुटलं असेल ना तर मग भीती तर वाटतेच वाटते. तर आता इथे ना मी फोडणी देण्यासाठी ना कुकर ठेवला आहे आणि बाकी हे सगळं जे काही कापायचं वगैरे काम होतं ते सगळं झालेलं आहे. आणि आता मी फायनली मसाला भातला फोडणी देते, कारण की ना लाईट अजूनसुद्धा आली नव्हती, त्यामुळं ना इन्व्हर्टरमधली बॅटरी कधी संपेल हे सांगता येत नव्हतं. त्यामुळं मग साहेबांनी सांगितलं की कधी मग तू चपाती भाजी कधी बनवत बसणार, त्यापेक्षा मसाला भात बनव, पटकन होऊन जाईल आणि पटकन एकदाशी आपली जेवणं झाली तर मग नंतर मग टेन्शनच नाही. त्यामुळं मग आता इथे पटकन मसाला भात बनवून घेते. तर इथे ना 2 डबे आहेत मसाल्याचे. तर एका डब्यामध्ये ना सगळे अख्खे मसाले आहेत, म्हणजे लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, दालचिनी हे सगळे एका डब्यामध्ये आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये पावडरचे मसाले आहेत सगळे, लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला हे सगळं दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. तर आता इथे ना मी फक्त 2 काळी मिरी, 2 इलायची आणि 2 लवंग आणि थोडीशी दालचिनी एवढं टाकून घेतलं आणि त्यानंतर थोडासा तेजपत्ता टाकला, म्हणजे साधारण छोटी छोटी पानं होतं तर 4 तेजपत्ता टाकला. तर आता हे व्यवस्थित भाजल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ना हा उभा चिरलेला कांदा टाकून घेतला आणि आता कांदा फ्राय व्हायला ना वेळ लागतो, त्यामुळं ना अशा प्रकारे ना लालसर होईपर्यंत कांदा फ्राय करून घेतला. आणि कांदा इथे आता बघा मऊ झालेला आहे, फ्राय झालेला आहे. त्यानंतर मी इथे ना टोमॅटो टाकून घेतले आणि आता हे टोमॅटो पण व्यवस्थित असं मऊ झाले पाहिजे, फ्राय झाले पाहिजे. त्यासाठी ना मी याच्यामध्ये थोडंसं ना मीठ टाकते, कारण की मीठ टाकलं ना तर हे सगळं व्यवस्थित असं लवकर फ्राय होतं. तर इथे बघा मी 1 चमच्याभर मीठ टाकले आणि आता याच्यामुळे ना कांदा आणि टोमॅटो ना लवकरात लवकर फ्राय होईल व्यवस्थित असा. तर आता इथे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ना 1 चमच्याभर असा अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. तर अद्रक लसणाची पेस्ट टाकली ना तर मसाले भातला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता हे अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत याला ना थोड्या वेळ फ्राय करायचं, साधारणतः 1 मिनिट. आणि अद्रक लसणाची पेस्ट व्यवस्थित असे फ्राय झाल्याच्या नंतर मी आता याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकले, ज्यामध्ये ना घरगुती जो काळा मसाला आहे तो 2 चमचे टाकले आणि त्यानंतर चिकन मसाल्याचं 1 पॉकेट टाकलं आणि त्यानंतर ना 1 चमचा बिर्याणी मसाला टाकला आणि आता याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. तर याच्यामध्ये ना हे जे घरगुती मसाला आहे ना काळा मसाला, त्याच्यामध्ये थोडेसे असं गाठी झाल्यासारख्या होत्या, तर त्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं सगळं.
आणि आता सगळा मसाला एकजीव झाल्याच्या नंतर याच्यामध्ये ना हे भिजलेले वाटाणे होते, तर हे मी याच्यामध्ये मिक्स केले आणि त्यानंतर बटाटा टाकला. तर बारीक चिरलेला होता बटाटा, तर बटाटा पण टाकून घेतला. तर आता इथे ना असा सगळ्या मसाल्यामध्ये हे बटाटे आणि वाटाणे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले आणि त्यानंतर हे स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ आणि तूर डाळ होती मिक्स करून ठेवलेली, तर हे याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि मी कधीही ना मसाला भात वगैरे बनवताना ना फक्त तांदूळ टाकत नाही, तर त्यामध्ये ना तूर डाळ पण मिक्स करून टाकते, तर खूप छान टेस्ट येते तूर डाळमुळे. आणि अशा प्रकारे ना माझी मम्मी बनवायची मसाला भात, त्यामुळं मी पण तसाच बनवते, मला खूप आवडतो असा मसाला भात. आणि याच्यासोबत ना दही वगैरे असलं ना तर अजूनच छान वाटतं, म्हणजे कोशिंबीर. तर आता इथे ना मी जेवढं पाणी लागतं तेवढं मी पाणी टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी ना मी कमीच टाकते, कारण की जास्ती असं गिचगिच एकदम खिचडी किंवा हे असलं ना, पाणी जास्त असलं ना, मऊ शिजली जास्ती तर मला ते अजिबात आवडत नाही. त्यामुळं ना थोडंसं कमी पाणी टाकते, ज्यामुळं ना म्हणजे मसाला भात जो आहे ना तो एकदम मोकळा असा तयार होतो. आणि ह्या तांदळाचा ना मसाला भात मोकळा एकदम छान लागतो, एकदम टेस्टी लागतो. तर आता याच्यामध्ये ना मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण याच्यामध्येच मिक्स करून घेतली, कारण की शिजल्याच्या नंतर ते वरतून कोथिंबीर टाकत बसायचं, प्रत्येकाला वेगवेगळी कोथिंबीर टाकत बसायचं. हे करण्यापेक्षा ना मी असं शिजतानाच कोथिंबीर टाकते याच्यामध्ये. तर आता याला ना फायनली याला झाकण लावलं आणि आता याला फक्त एक शिट्टी होईपर्यंत याला शिजवून घेते. आणि एक शिट्टी झाली की मग दुसरी शिट्टी भरायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आणि खूप छान मोकळा असा भात झाला होता. तर आता इथे ना आमच्या सगळ्यांचं जेवण झालं होतं आणि जेवण झाल्याच्या नंतर आम्ही असंच बसलो होतो, कारण की अजूनसुद्धा लाईट आली नव्हती, त्यामुळं ना आम्ही असंच गप्पा गोष्टी करत बसलो होतो सगळेजण. तर इथे बघा बाहेर अजूनसुद्धा विजा चमकायला पुन्हा सुरुवात झाली आहे, म्हणजे थोड्या वेळासाठी कमी झालं होतं पण पुन्हा अजून विजा चमकायला चालू झाला आहे. आणि या घडीकडे ना इग्नोर करा, घडीकडे लक्ष देऊ नका, कारण की घडी बंद पडली आहे, त्यामुळे त्याच्यातला जो टायमिंग आहे तो चुकीचा आहे. इथे आता साधारणतः 8:30 झालेले आहेत. तर पूर्ण काळोख पडला होता आणि झाड ना ते आमच्या इथला वॉचमॅन आहे ना तो झाड काढणार होता, पण पाऊस दिवसभर चालूच होता, त्यामुळं ना झाड काढायला टाईमच भेटला नाही. तर झाड अजूनही तसंच पडलेलं आहे आणि आम्ही ना दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने जातोय, <laughs> त्यामुळं हा रस्ता पूर्ण चोकअप झाला आहे, त्यामुळं दुसऱ्या रस्त्याने ये जा करतोय. तर इथे बघा वातावरण कसं झालेलं आहे.
पाऊस अजून चालू झाला आहे आणि पुन्हा विजा चमकायला चालू झाला आहे. तर अशा प्रकारचा होता हा सोमवारचा पूर्ण दिवस. तर फ्रेंड्स, आजचा हा दिवस आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय. मला वाटतं कंटिन्यू पाऊस चालू राहील रात्रभर.
हे आता लागला म्हणजे रात्रभर राहते.
हा.
आपण म्हणजे
आत्ता म्हणून.
मनुष्य.
लय चुका करता.
मनुष्य मनुष्य.
प्लास्टिक टाकताव, जास्त वापरताव, पाणी वेस्ट करताव, त्याचं पाप आहे.
हा, निसर्गाशी छेडछाड.
पाणी पाणी झाले. पाणी पाणी झाले आता. हो.
अरे बापरे.
कसलं वीज चमकायला.
पाऊस पडला ना तरी काही वाटत नाही एवढं, पण विजा चमकायला लागलं ना लय भीती वाटते.
आणि विजा चमकायला म्हणजे झाडं पडतील विजावर.
हा, वीज कुठं पण पडू शकते.
एक वेळा तर गावाला काय झालं ना, असं झाडाखाली मोठं आंब्याचं झाड होतं, त्याच्या खाली असं थांबलेले आणि वीज पडली की तेवढे लोक सहा मेले झाड.
झाडाखाली कधीच नाही थांबायचं वीज चमकताना.
आणि बाय.
हम्म.